राज्यातल्या महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आलंय. अशातच काँग्रेसनं राज्यातल्या पंचवीस जागांवर निवडणूक लढवण्याची रणनीती आखलेली आहे. तर ठाकरे गटानं देखील तेवीस जागांवर दावा केलाय. महाविकास आघाडीतल्या मित्र पक्षांच्या या दाव्या प्रतिदाव्यांमुळे गोंधळाचं चित्र आहे. पाहूयात हा रिपोर्ट.
पक्षफुटीनंतर शिवसेना राष्ट्रवादीची ताकद घटली. दोन्ही गटांकडे उमेदवारांची वानवा. महाराष्ट्रात कॉंग्रेसला हव्यात लोकसभेच्या पंचवीस जागा. शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर किमान आतापर्यंत तरी एकसंध राहिलेल्या काँग्रेसचा विश्वास कमालीचा वाढलाय. दोन्ही गटात उमेदवारांची वानवा असल्यानं काँग्रेसनं महाराष्ट्रात लोकसभेच्या थेट पंचवीस पेक्षा जास्त जागा लढवण्याची रणनीती आखल्याचं समजतंय. लोकसभा निवडणुकीला दोन महिन्यांपेक्षा कमी कालावधी शिल्लक राहिल्यानं काँग्रेसनं आता आक्रमक पावलं टाकायला सुरुवात केली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यात लवकरच लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं अठ्ठेचाळीस पैकी पंचवीस पेक्षा जास्त जागा लढल्या पाहिजेत अशी अपेक्षा राज्यातील काँग्रेस नेत्यांनी के सी वेणुगोपाल यांच्याकडे व्यक्त केली आहे. विदर्भासह राज्यात कोणकोणत्या जागा लढवायच्या यावरही काँग्रेस नेत्यांचं मंथन झालंय. पण खासदार संजय राऊतांनी मात्र वेगळाच दावा करत ठाकरे गट लोकसभेच्या किमान तेवीस जागा लढवणार असल्याचं सांगितल्यानं गोंधळात आणखीन भर पडली आहे. तर राऊतांच्या या दाव्यावर प्रतिक्रिया देताना वडेट्टीवारांनी मात्र जागा वाटपाचा निर्णय हायकमांड घेणार असल्याचं स्पष्ट केलंय.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही तेवीस जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे आणि आमचे संबंध दिल्लीतल्या काँग्रेस नेत्याशी अत्यंत मधुर आहेत. मग सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगेजी असतील किंवा वेणुगोपालजी असतील.
संजय राऊत जर तेवीस जागा लढतो म्हणाले तर आम्ही आम- आम्ही कशाला त्यांचा अ, त्या संदर्भातलं खंडन करू? जो निर्णय आहे तो अ, आमचे हायकमांड घेतील. त्यांनी जर ठरवलं आहे हायकमांडनी तर त्याच्यामध्ये आमचा अधिकार नाही. त्यामुळे या संदर्भात अधिक काही आम्हाला भाष्य करायची गरज नाही.
नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत हिंदी पट्ट्यातील तीन राज्यात काँग्रेसचा पराभव झाला असला तरी दक्षिण भारतातील कर्नाटक पाठोपाठ तेलंगणा विधानसभेची निवडणूक काँग्रेसनं एक हाती जिंकली आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसनं महाराष्ट्रावरही विशेष लक्ष केंद्रित केलंय.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पंचवीस जागा लढवत तेवीस जागांवर विजय मिळवला होता, तर शिवसेनेनं तेवीस जागा लढवत अठरा जागा जिंकल्या होत्या. राष्ट्रवादीनं एकोणीस जागा लढवत चार जागांवर विजय मिळवला, तर काँग्रेसनं पंचवीस जागा लढवत अवघ्या एका जागेवर विजय मिळवला होता. नुकत्याच नवी दिल्लीत पार पडलेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत जागा वाटपाचं एक सूत्र ठरलंय. इंडिया आघाडीच्या बैठकीत ठरलेल्या नियोजनानुसार सर्व राज्यात एकतीस डिसेंबरपर्यंत जागा वाटपाचा अंतिम निर्णय घेण्याचं ठरलंय. त्या त्या राज्यातली इंडिया आघाडीतल्या सदस्य पक्षांची ताकद लक्षात घेऊन हे जागा वाटप होणं अपेक्षित आहे. त्यानंतर वाद असलेल्या किंवा एकमत न होऊ शकलेल्या जागांबाबत केंद्रीय स्तरावर निर्णय घेतला जाईल. खरं तर यापूर्वीच महाविकास आघाडीच्या राज्यस्तरीय नेत्यांच्या जागा वाटपाबाबत काही प्राथमिक बैठका झाल्यात. त्या बैठकांमध्ये जिंकण्याची क्षमता असलेल्या पक्षाची जागा या सूत्रानुसार अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतला गेलाय. आता त्यावर तिन्ही पक्षांच्या नेतृत्वाचं शिक्कामोर्तब होणं अपेक्षित आहे. तोपर्यंत हे दावे प्रतिदावे सुरूच राहणार हे नक्की. Bureau report, Saam T V news.